नमस्कार, सर्व बिनजोड प्रेमींचे या चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याचशा दिवसानंतर राहुलभाई पाटील हे पिरसावे मैदानावर हजर होते आणि या दरम्यान त्यांनी सांगितले सुद्धा की मथुर आणि बकासूर हे पब्लिकच्या इच्छेपोटी एकत्र धावणार आहेत आणि ते लवकरच एकत्र धावणार आहेत. तत्पूर्वी मोहिल शेठ धुमाळ यांचे मामा यांनीसुद्धा सांगितले होते की राहुलभाई पाटील यांनी ज्या वेळेला बकासूर बैलावर बंदी होती त्यावेळेला बकासूर बैलाची बंदी ही उठावी यासाठी राहुलभाई पाटील यांनी पाठिंबा आपणाससुद्धा दर्शवलेला होता त्यावेळेला. म्हणून बकासूर आणि मथुर हे बरोबर धावणारच आहेत आणि मुख्य म्हणजे प्रेक्षकांची खूप इच्छा आहे की मथुर आणि बकासूर हे एकत्र पळावेत. तर याबद्दल राहुलभाई पाटील यांनी पिरसावे मैदानावर सांगितले आहे की मथुर आणि बकासूर हे 100% एकत्र धावणारच आहेत. मित्रांनो, बिनजोड प्रेमींसाठी अजून एक खुशखबर. 12 तारखेला ओवळेपाटीवर बिनजोडच्या शर्यती होणार आहेत आणि या मैदानासाठी मथुरने सुद्धा नाव दिलेले आहे असे समजा. आणि या मैदानावर मथुरची साईट ही उजवी असणार आहे आणि या मैदानावर मथुरला कोणी पण जोड द्यायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजेच याच मैदानावर रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा सुंदर यांचीसुद्धा बिनजोड होणार होती आणि ती बिनजोड होणार होती परेश शेठ भंडारी यांच्या बैलांबरोबर, तर ती शर्यत कॅन्सल करण्यात आलेली आहे. त्याला कारण म्हणजे 11 तारखेला एक फलटणला मैदान होत आहे, त्यामुळे सर्जा आणि सुंदर त्या मैदानावर असणार आहेत आणि लगेचच 12 तारखेला हे ओवळे पाटीचे मैदान आहे, तर हे शक्य होणार नाही, म्हणून ही शर्यत होणार आहे पुढे, म्हणजे पुढे ढकलण्यात आलेली आहे ही बिनजोडची शर्यत. आणि बिनजोड प्रेमींसाठी ही शर्यत पुढच्या मैदानावर आपणास पाहावयास मिळणार आहेत. रणजित सर निंबाळकर यांनीसुद्धा सांगितलेले आहे आणि राहुलभाई पाटील यांनीसुद्धा सांगितलेले आहे की रणजित सर निंबाळकर यांचे बैल आपल्याकडे आहेत नियोजनासाठी, परंतु त्यांनी सांगितले की रणजित सर निंबाळकर हेच आता या शर्यतीचे नियोजन करणार आहेत. परेश शेठ भंडारी यांचे बैल आहेत आणि रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा सुंदर अशी ही शर्यत होणार होती 12 तारखेला, परंतु ती शर्यत आता पुढे ढकलण्यात आलेली आहे.
या बिनजोडच्या शर्यतीमध्ये रणजित सर निंबाळकर यांचे बैल सुंदर आणि सर्जा यांचे बिनजोडसाठी नियोजन हे राहुलभाई पाटील यांच्याकडेच आहे. परंतु परेश शेठ भंडारी आणि रणजित सर निंबाळकर यांचे चांगले संबंध आणि राहुलभाई पाटील यांचेसुद्धा, त्यामुळे ही शर्यत मैत्रीपूर्ण जमलेली आहे. परंतु ही 12 तारखेला नसून ती शर्यत आता त्यांनी पुढं ढकलण्यात आलेली आहे. त्याला कारण आहे फलटणला जे काही 11 तारखेला मोठे मैदान होणार आहे, हेच मुख्य कारण आहे. तर ही शर्यत आपणास पुढील मैदानावर बिनजोडच्या पाहावयास मिळणार आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक.